तर चला आज परत एकदा तुमच्यासोबत डीमार्टमध्ये नवीन काय काय आलं आहे ते शेअर करते. तर तुम्ही म्हणाल की काय सारखं सारखं डीमार्टमधल्या वस्तू दाखवते, पण नाही, डीमार्टमध्ये इतक्या वेगळ्या वेगळ्या वस्तू आहेत की त्याच्यामध्ये पूर्ण जो व्लॉग आहे तो कमीच पडेल. तर यावेळेस ना मी तुमच्यासोबत बरेच काय काय वेगळे ज्या वस्तू आहेत त्या आपण कशा पद्धतीने यूज करू शकतो किचनमध्ये किंवा पूर्ण आपल्या घरामध्ये ते मी शेअर करते. त्यातले हे असे जे फ्लॅट डबे असतात म्हणजे चपटे डबे असतात, त्याच्यामध्ये आपण ज्या काही किचनमधले कटलरी आहे म्हणजे जी आपण कधीतरी यूज करतो, म्हणजे लेमन स्क्वीझर आहे किंवा आपला स्लायसर आहे, अशा काही काही गोष्टी आहेत ना त्या नेहमी नाही वापरत आपण, तर त्या आपण या डब्यामध्ये स्टोअर करू शकतो. किंवा आपण दुसरीकडे कुठेही म्हणजे आपले जे सुई धागा वगैरे आहे ते आपण कुठेही ठेवलं तर मिळत नाही, तर अशा डब्यांमध्ये ठेवलं ना की सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहतात. त्यानंतर सुई धागासोबत सीझर वगैरे बऱ्याच काही काही गोष्टी असतात. त्यानंतर आपले जे खिळे असतात, खिळे आपल्याला लवकर मिळत नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना मी अशा डब्यांमध्ये किंवा बास्केट्समध्ये स्टोअर करते. काही जे छोटे छोटे डबे आहेत ना त्याच्यामध्ये आपण आपले जे टॅबलेट्स आहेत म्हणजे गोळ्या औषधांसाठी पण हे डबे वापरू शकतो. तर हा जो सेट आहे ना हा पूर्ण एक 7 पीसचा सेट होता आणि खूप स्वस्त, आणि याच्यातला मोठा डबा जो एक होता आणि दोन दोन असे वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये दोन सेटमध्ये असे डबे होते आणि इतकी छान क्वालिटी होती. मेन म्हणजे काय आहे, याचा जो कलर आहे ना तो इतका रिच कलर म्हणजे फ्रेश कलर होते याच्यामध्ये सगळे. 129 रुपीजला आपल्याला जर 7 पीस मिळत असतील तर इतकं स्वस्त आपल्याला कुठेच असे छान छान डबे मिळणार नाहीत. तर हे मी पहिले बघितलं नव्हतं डीमार्टमध्ये, तर हे मे बी नवीन कलेक्शन असेल. आणि डीमार्टना काही काही गोष्टी आहेत ना त्या वेगळ्या ट्राय करतं, म्हणजे मी मागच्या वेळेस जे काही बास्केट्स बघितले ना ते मला यावेळेस काही मिळाले नाहीत, म्हणजे दिसले नाहीत. आणि त्या जागेवरती हे जे नवीन डबे आहेत ना हे आले होते. तर प्लास्टिकमध्ये थोडंसं जाड असं मटेरियलमध्ये हे डबे देखील अवेलेबल आहेत. तर हे एक स्क्वेअर शेपमध्ये देखील आहेत आणि रेक्टँगल शेपमध्ये देखील आहेत. तर हे जे असे उभे डबे आहेत म्हणजे रेक्टँग्युलर शेपचे जे मोठे डबे आहेत ना याच्यामध्ये आपण मुलांचे पेन्सिल, पेन वगैरे स्टोअर करू शकतो. छोट्या डब्यांमध्ये तुम्ही शार्पनर, इरेझर वगैरे व्यवस्थित ठेवू शकता. एक्स्ट्राचा पण बरंच सामान आणतो मुलांना आणि ते इकडे तिकडे ठेवलं किंवा तसेच पॅकेट्समध्ये ठेवलं ना की ते भेटत नाही. तर त्याच्यासाठी असे पर्टिक्युलर जर आपण डबे किंवा ऑर्गनायझर्स तुम्ही घेऊ शकता, पण याच्यापेक्षा स्वस्त तुम्हाला कुठेच असे मिळणार नाही. डीमार्टमधले हे जे डबे आहेत ना हे आपण ॲज अ ऑर्गनायझेशनमध्ये देखील वापरू शकतो. असं नाही आहेत की हे सगळे डबे म्हणजे किचनमध्येच वापरायचं, आपण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना या कुठेही वापरू अशा पद्धतीच्याच आहेत. त्यानंतर इथे आहेत ना मी काचेच्या बॉटल बघितल्या, इतक्या स्वस्त अशा काचेच्या बॉटल फक्त डीमार्टमध्ये अवेलेबल आहेत. आणि आता याच्यामध्ये देखील मी बरेच वेगळे वेगळे शेप देखील बघितले. तर हीच बॉटल तुम्ही बघा, 69 रुपीजची बॉटल आहे आणि याचं जे काच आहे ती देखील एकदम पातळ काच आहे आणि याच्यावरती थोडीफार डिझाईन आहे आणि याची डिझाईन देखील अशी स्लीक आणि कॉम्पॅक्ट आहे. म्हणजे ही जी डिझाईनवाले जे बॉटल्स आहेत ना, हे आपण फ्रीजमध्ये देखील पाणी वगैरे ठेवायला यूज करू शकतो. त्यामध्ये आपण कोणतेही आपले ड्रिंक्स जे आहेत जे आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करायचे ते याच्यामध्ये आपण दूध देखील स्टोअर करून ठेवू शकतो. तर हे जे असे काचेचे जे बॉटल्स आहेत ना, या खरंच खूप छान दिसतात आणि आता तर हे बरेच असे वेगळे वेगळे आलेले आहेत. त्याच्यामधली ही एक डिझाईन होती. तर याचं जे झाकण होतं ना ते थोडंसं वाईड ओपनिंगमध्ये होतं, म्हणजे याच्यामध्ये आपण दूध वगैरे देखील खूप छान असं स्टोअर करून ठेवू शकतो. तापवलेलं दुधाचं पातेलं डायरेक्टली फ्रीजमध्ये ठेवलं की भरपूर जागा जाते. तर अशा डब्यांमध्ये, अशा बॉटलमध्ये देखील आपण दूध आहे ते स्टोअर करू शकतो. याच्यावरती अशी छोटी छोटी डिझाईन आहे आणि ॲक्च्युअल प्राईज आपल्याला माहितीच आहे, याची थोडी जास्त असते, डीमार्टमध्ये कमी पडते. तर ही 89 रुपीजची बॉटल आहे. याचमध्ये अजून एक बॉटल आहे, तर ती देखील मी तुम्हाला आत्ता दाखवते. त्यामध्येच ही अजून एक डिझाईन होती. तर याचं जे देखील जे झाकण होतं ते मोठं होतं, म्हणजे ओपनिंग जी आहे ती वाईड ओपनिंग होती. याच्यामध्ये देखील आपण बरंच काय काय गोष्टी ज्या आहेत त्या ठेवू शकतो. दुधासाठी वापरा किंवा तुम्ही पन्हा वगैरे बनवून त्याची जे सिरप आहे ते बनवून ठेवत असाल तर त्याच्यासाठी देखील आपण अशा बॉटल्स यूज केल्या तर चांगल्या राहतात. जनरली आपण प्लास्टिकमध्ये कोणतीही गोष्ट स्टोअर करतो ना तर ती लवकर खराब होते असं मी ऐकलं होतं. त्याच्याचमुळे आपण काचेच्या ज्या गोष्टी आहेत त्या वापरू शकतो. स्टीलच्या वापरायला गेलं की त्या थोड्याशा महाग पडतात, त्याच्यापेक्षा काचेच्या वापरल्या तर त्या थोड्याशा स्वस्त असतात. तर याचं जे झाकण आहे ते स्टीलचं आहे आणि आतमध्ये जे कॅपला ओपनिंग आहे ते प्लास्टिकचं होतं. ही जी बॉटल आहे ती 100 रुपयाची होती, म्हणजे 99 रुपीज. त्यानंतर मी प्रीमियम लुकमध्ये हे डस्टबिन बघितले, इतके छान होते. म्हणजे तुम्ही जर मी जवळून पण दाखवते, याचं जे तुम्हाला फॅब्रिक दिसतंय ना बाहेरून एकदम लक्झरी लुकचं होतं. याच्या आतमध्ये सेपरेट जी आपली बकेट असते डस्टबिनची ती होती, ज्याच्यामुळे हा जो मेन डस्टबिन आहे तो खराब होणार नाही. आणि मेन म्हणजे याचा अजून एक मला छान ॲडव्हान्टेज वाटला, तो म्हणजे जेव्हा ह्याचं ओपन होतो आहे तेव्हा बंद होताना याचं जे झाकण आहे ना ते असं फास्ट असं बंद होत नाही आहे, ते एकदम स्लोली बंद होतं. मी इथे दाखवते तुम्हाला, मी तुम्हाला खाली देखील ठेवून दाखवते. जो वरचा पोर्शन आहे ना, खालचा जो पोर्शन आहे त्याला आपण फक्त प्रेस केलं की वरचं झाकण ओपन होत होतं आणि झाकण एकदम असं हलक्याने बंद होत होतं, म्हणजे आवाज नाही. आणि एकदम प्रीमियम लुकचं हे डस्टबिन मी बघितलं. तर याची प्राईस काहीतरी 500 रुपयाचं होतं. 500 रुपयाचं एवढं सुंदर डस्टबिन आपल्याला फक्त डीमार्टमध्येच भेटून जाईल.
त्यानंतर 89 रुपीजच्या डीमार्टमध्ये जितक्या डिझाईनमध्ये प्लेट्स मिळतील तितक्या कुठेच मिळणार नाहीत. तर याच्यामध्ये जेवढ्या काही व्हरायटीज होत्या त्या मी आत्ता तुम्हाला दाखवते. या सगळ्या ज्या प्लेट्स आहेत ह्या सगळ्या 89 रुपीजच्या आहेत. फक्त याच्यामध्ये जी डिझाईन आहेत त्या वेगळ्या वेगळ्या आहेत. याला जर तुम्ही बॉर्डरिंग बघितलं तर ती खूप छान वाटत होती आणि जनरली 89 रुपीजमध्ये एवढ्या छान छान डिझाईनमध्ये दुसरीकडे कुठेच प्लेट्स मिळणार नाहीत. आणि या सगळ्या काचेच्या प्लेट आहेत. मी आत्तापर्यंत कधीच तुम्हाला डीमार्टचं फायबर प्लास्टिक कलेक्शन दाखवलेलं नाही आहे. नेहमी मी तुमच्यासोबत चांगलंच कलेक्शन दाखवते. ज्या काही गोष्टी ऑर्गनायझेशनच्या आहेत ज्याच्यामध्ये आपण काही काही स्टोअर करू शकतो त्या गोष्टी मात्र प्लास्टिकच्या यूज करू शकतो. पण जिथे आपण आपलं जेवणाचं गोष्टी ठेवणार आहोत तिथे मात्र नक्कीच मी तुम्हाला कधीच प्लास्टिकच्या गोष्टी म्हणजे मी स्वतः तुम्हाला रेकमेंड करणार नाही की तुम्ही हे घ्या म्हणून. त्यातली मला ही बरणी मी लास्ट टाईम तुम्हाला दाखवली होती. मला ह्या देखील बरण्या खूप आवडल्या होत्या. पण मेन म्हणजे याची जी झाकणं आहेत ना ती अशी म्हणजे इतकी अशी नाही आहेत की याच्यामध्ये मी काही कडधान्य वगैरे स्टोअर करू शकते, त्याच्यामुळे मी घेतली नाहीत. पण मला ह्या बरण्या आहेत ना खूप आवडल्या. 119 रुपीजला ह्या बरण्या आहेत. त्यानंतर डीमार्टमध्ये मी फर्स्ट टाईम सॉटे पॅन बघितला. तर याच्यातला फक्त हा एकच अवेलेबल होता की जो इथे डिस्प्लेला होता, ज्याच्यावरती बारकोड नव्हता. म्हणजे मला वाटते प्रॉडक्ट आला आणि लगेचच तो आउट ऑफ स्टॉक झाला होता. तर ही जी कढाई आहे ती माझ्याकडे जी कढाई आहे ती वाली कढाई आहे. तर ही 799 रुपीजला आहे. ठीक आहे, पीठ वगैरे मळण्यासाठी आपण अशी थोडीशी जाड अशी जो बाऊल आहे, बाऊल म्हणून तुम्ही यूज करा. मी याला कढाई नाही बोलत, कारण मी याच्यामध्ये पीठ वगैरे किंवा सलाड मिक्स वगैरे करण्यासाठी यूज करते. त्यानंतर मी स्टेनलेस स्टीलमध्ये हे असं जाळीचं छोटासा बाऊल बघितला. तर दिसायला तो सुंदर दिसतोयच आणि याला त्याचा त्याचा असा सेपरेट स्टँड आहे खाली, ज्याच्यामुळे ना खाली डायरेक्टली ओट्याला हा लागणार नाही. याच्यामध्ये आपण बरंच काय काय म्हणजे बऱ्याच काय काय गोष्टीसाठी हा असा बाऊल आपण वापरू शकतो. फ्रूट्स ठेवण्यासाठी, फ्रीजमध्ये काही भाज्या ठेवण्यासाठी तुम्ही वापरू शकता, चपातीसाठी वापरू शकता. अशा बऱ्याच काय काय गोष्टीसाठी हा जो छोटासा बाऊल आहे स्टेनलेस स्टीलचा हा वापरू शकतो. त्यानंतर मी चॉपिंग बोर्ड्समध्ये देखील वेगळे वेगळे डिझाईन्स बघितले. छोट्यापासून मोठ्यापर्यंत असे वेगळे वेगळे चॉपिंग बोर्ड्समध्ये डिझाईन होते.
त्यानंतर मी नवीन डिझाईनचा लेमन स्क्वीझर देखील बघितला. तर हा जो लेमन स्क्वीझर आहे ना, खूप इझी वापरायला होता. हे जे तुम्ही गोल फिरवताय ते फिरवल्यानंतर लेमन जो आहे तो आपला व्यवस्थित स्क्वीज होतो आणि सगळं पाणी जे आहे ना ते बाहेर निघतं लेमनचं. म्हणजे सगळ्यात चांगली क्वालिटी आणि एकदम वेगळा असा मी हा लेमन स्क्वीझर बघितला. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली, ह्या सगळ्या वस्तू नवीन आहेत की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.